महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असणाऱ्या वाशी इथल्या बिरदेव मंदिराच्या पुजाऱ्यांमधील वाद चांगलाच गाजतोय. बिरदेव मंदिरातील पूजेचा मान पुजारी आणि रानगे यांच्याकडे आहे, पण या दोन मानकऱ्यांमधील वाद थेट न्यायालयापर्यंत पोहोचलाय. दुसरीकडे गावातील एका महिला नेत्यानं पुजारी मंडळींना हाताशी धरून रानगे यांच्या विरोधात भडकवल्याचा आरोप होतोय. या प्रकरणाचा निपक्ष तपास करून संबंधित महिला नेत्या आणि भोंदूगिरी करणाऱ्या पुजारी गटातील व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांची आहे. करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बिरदेव मंदिरातील पुजाऱ्यांमधील वाद चव्हाट्यावर आलाय. या मंदिरात रानगे आणि पुजारी हे देवस्थानचे पारंपरिक पुजारी आहेत. गेल्या काही दिवसांपासून रानगे आणि पुजारी यांच्यामध्ये वाद निर्माण झालाय. या प्रकरणात दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला वाशीच्या बिरदेव यात्रेवेळी रानगे आणि पुजारी यांच्यामधील वाद उफाळून आला. या वादात गावातीलच एका महिला ने रिपीट त्या वादात गावातीलच एका महिला नेत्यानं आगीत तेल ओतल्याचा आरोप रानगे गटाकडून होतोय. या प्रकरणी गावातील काही नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलंय. Laden Pawar, Saiba Pawar, S B Pawar, S Y Pawar, Banda Pawar, B K P Pawar आणि आबासिंग पवार अशी टोपण नावं धारण करून पुजारी गटातील काही मंडळी भोंदूगिरी करत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आलाय. धनगर समाजातील पुजाऱ्यांमध्ये वाद निर्माण करण्यासाठी मुद्दाम आगीत तेल ओतणाऱ्या त्या महिला नेत्यावर आणि भोंदूगिरी करणाऱ्या पुजारी गटातील व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी विश्वास पाटील, बाबासो रानगे, मीना रानगे, दादा माने, शुभांगी रानगे, हिवराप्पा रानगे, अर्चना रानगे यांच्यासह रानगे समर्थक आणि गावकरी उपस्थित होते.